नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आज आपण वेध विधानसभा या लातूर जिल्ह्यातील अहमदपूर या विधानसभा मतदारसंघाची माहिती जाणून घेत आहोत. अहमदपूर विधानसभा मतदारसंघ एकोणीसशे बावन्न पासूनच अस्तित्वात आलेला आहे. एकोणीसशे बावन्न ते अगदी दोन हजार एकोणीस पर्यंत हा मतदारसंघ नेहमीच खुल्या प्रवर्ग वर्गासाठी राहिलेला आहे. एकोणीसशे बावन्नला या <clears throat> मतदारसंघातून पहिले आम आमदार होण्याचा मान काँग्रेसच्या निवृत्ती रेड्डी यांना मिळाला. एकोणीसशे बासष्टला या मतदारसंघातून <clears throat> काँग्रेसचेच महालिंगप्पा सांगवीकर हे विजयी झाले. पुढं सदुसष्टलाही महालिंगप्पांनीच दुसऱ्या वेळी या मतदारसंघातून विजय मिळवला. त्यानंतर मात्र एकोणीसशे बहात्तरला शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार म्हणून किसनराव देशमुख यांनी त्यांचा परा पराभव करत या मतदारसंघातून पहिल्या वेळी शेकापचा लाल झेंडा त्या मतदारसंघावर फडकवला. तो पुढे जवळपास <clears throat> एकोणीसशे ऐंशी पर्यंत. या दरम्यानच्या काळात ज्यावेळेस पुलोदचं सरकार राज्यावर राज्यात आलं, शरदचंद्रजी पवार त्या पुलोद सरकारचे मुख्यमंत्री होते, त्या काळात किसनराव देशमुख हे राज्याचे मुख्य मंत्री म्हणून त्यांनी काम पाहिले. बहात्तर, अष्ट्याहत्तर, ऐंशी या तीन निवडणुका त्यांनी सलग या मतदारसंघातून जिंकल्या. पुढे एकोणीसशे पंच्या पंच्याऐंशीला या मतदारसंघात रामचंद्र पाटील हे काँग्रेस पक्षाचे उमेदवार म्हणून विजयी झाले. एकोणीसशे नव्वदला पूर्वी उदगीर मतदारसंघातून विजयी होत असलेले काँग्रेसचे उमेदवार म्हणून बाळासाहेब जाधव पाटील यांना इथून उमेदवारी देण्यात आली आणि ते या निवडणुकीत विजयी झाले. मात्र एकोणीसशे पंच्याण्णवला या मतदारसंघात प्रथमच भाजपचं कमळ फुललं. भाजपचे भगवानराव नागरगोजे हे या मतदारसंघातून पंच्याण्णवच्या निवडणुकीत विजयी झाले. नव्याण्णवला या मतदारसंघात निवडणूक परत निवडणूक झाली आणि या याच्यात विलासराव देशमुख यांचा छुपा पाठिंबा असलेले असे विनायकराव जाधव पाटील हे अपक्ष उमेदवार या मतदारसंघातून विजयी झाले. दोन हजार चारला भाजपनं यल्लम समाजातील बाबू खंदारे यांना उमेदवारी आणि या निवडणुकीत भाजपचे उमेदवार म्हणून बाबू खंदारे विजयी झाले. दोन हजार नऊला या मतदारसंघात तिरंगी म्हणण्यापेक्षा चौरंगी लढत झाली आणि याच लढतीत या मतदारसंघातून बाळासाहेब जाधव पाटील यांचे पुतणे बाबासाहेब पाटील हे रासपचे उमेदवार म्हणून या मतदारसंघातून विजयी झाले. दोन हजार चौदाला परत अशीच बहुरंगी लढत या मतदारसंघात झाली आणि या मतदारसंघातून जे नव्याण्णवला अपक्ष म्हणून निवडून आले आलेले विनायकराव पाटील हे भाजपचे उमेदवार म्हणून या मतदारसंघातून विजयी झाले. दोन हजार एकोणीसला मात्र या मतदारसंघातून बाळासाहेब जाधव पाटील यांचे पुतणे बाबासाहेब पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार होते आणि ते राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार म्हणून त्या मतदारसंघातून विजयी झाले. आता येऊ घातलेल्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात अशीच बहुरंगी बहुढंगी लढत होईल आणि मग त्यातून कोण या मतदारसंघाचा दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीनंतर आमदार असेल त्याच वेळेस आपल्याला स्पष्ट आपल्यासमोर स्पष्ट होईल. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.